दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी राम मंदिर धर्मध्वजारोहण सोहळा पार पडला. पण या धर्मध्वजाचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? मंदिराच्या कळसावर जो ध्वज लावला जातो त्यालाच धर्मध्वज असं म्हटलं जातं. हिंदू वास्तुशास्त्र आणि अग्निपुराणानुसार मंदिरावरचा धर्मध्वज हा त्रिकोणाकृती असावा, कारण त्रिकोण हा अग्नितत्वाचं प्रतीक असून तो शिखरावर अग्नीच्या ज्योतीप्रमाणे दिव्य ऊर्जेचं प्रसारण करतो. तसेच मंदिराच्या शिखरावर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये त्रिकोणाकार स्थिर राहतो. हिंदू मंदिरांच्या वास्तुरचनेमध्ये धर्मध्वजाला विशेष महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की मंदिरातल्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर मूर्तीतील ऊर्जा म्हणजेच कॉस्मिक एनर्जी शिखर आणि ध्वजामार्फत आसमंतात पसरते.